आपलं स्वतःचं सुंदर घर असावं असं प्रत्येकाचं स्वप्न असतं. घराचे प्लॅन करण्याआधीच देवाचं स्थान निश्चित केलं जातं. असं मानलं जातं की जर घरामध्ये मंदिर असेल तर सकारात्मक ऊर्जा राहते आणि त्यामुळे सर्वात पवित्र असलेल्या घरातील मंदिरासाठी लोक जागा निवडतात. सध्याच्या सिस्टीमनुसार घरामध्ये अनेकजण देवघर वेगळ्या रूममध्ये बांधतात. वेगळी रूम बनवणं तसं जागा कमी असल्यानं शक्य होत नाही. तर काही जण हॉल किंवा किचनमध्ये देवाचं स्थान बनवतात. देवाचं ते ठिकाण पवित्र मानून तिथे त्याची स्थापना केली जाते. त्यांची रोज पूजा केली जाते. किचनमध्ये देवघर असावं का आणि ते कशा पद्धतीचं असावं याविषयी आपण माहिती जाणून घेणार आहोत वास्तुतज्ज्ञ कुलदीप जोशी यांच्याकडून.
तर आम्ही देवघर कुठं करावं, तर असं सांगितलं गेलेलं आहे की शक्यतो कुठल्याही रूमच्या ईशान्य कोपऱ्यामध्ये जर आपण देवघर केलं तर ते तेवढंच लाभदायक ठरतं. पण सध्याच्या सिस्ट फ्लॅट सिस्टीममध्ये अनेक लोकांचं देवघर हे किचनमध्ये असतं आणि अशा किचनमध्ये असलेल्या देवघरामध्ये ज्यावेळेस काही दुसऱ्या पद्धतीचं अन्न बनतं त्यावेळेस लोकांना असा मनामध्ये प्रश्न निर्माण होतो की आता हे अन्न तर आम्हाला खायचं आहे आणि देवघर कसं करायचं. तर त्याला सगळ्यात सोपा उपाय आधुनिक वास्तुशास्त्रामध्ये आम्ही असं सांगतो की देवघराला तुम्ही जरी तुमच्या किचनमध्ये केलं तर ते अशा पद्धतीने करा की त्याला पार्टिशन हे शक्यतो लाकडाचं किंवा मार्बल मार्बलचं करायचं, काचेचं किंवा दुसऱ्या कुठल्याही फायबर किंवा कुठल्याही गोष्टींनी ते पूर्ण त्या भागाला पूर्ण वेगळं करता येत नाही, म्हणून लाकूड किंवा मार्बलनी पार्टिशन करून तो देवघराचा भाग तुम्ही झाकू शकता. अनेक लोक स्वयंपाकघरात देवघर करायचं नाही म्हणून बेडरूममध्ये देवघर करतात आणि ते सुद्धा चुकीचं आहे, कारण की पती पत्नी ज्या ठिकाणी राहतात त्या ठिकाणी देवघर जर आपण केलं तर संबंधामध्ये अनेकदा त्रास झालेला दिसतो. त्याचबरोबर अशा पद्धतीचं देवघर असू नये असं वास्तुशास्त्राने सुद्धा सांगितलेलं आहे. घरातील लोकांचे एक विचार राहत नाही हा सुद्धा सगळ्यांचा सगळ्यात जास्त कॉमन असलेला प्रश्न आम्हाला विचारला जातो. तर त्या ठिकाणी आम्ही असं सांगतो की उत्तर भाग जर तुमचा पूर्णपणे ब्लॉक असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला घरातील लोकांचं एकमत जाणवत नाही आणि अशा घरामध्ये वादविवादाचे प्रसंग सगळ्यात जास्त जाणवतात. म्हणून उत्तर भाग जो आहे तो जेवढा तुम्ही रिकामा ठेवाल किंवा जेवढा तुम्ही तो स्वच्छ आणि पवित्र ठेवाल ईशान्य दिशेसारखा, तसा तो तुम्हाला लाभदायक ठरणार आहे.
अनेकदा आपण देवघर अगदी टापटीप सुंदर ठेवतो, पूजा अर्चा सर्व काही व्यवस्थित करत असतो, पण देवघराच्या वरती आपला खूप सारा पसारा असतो, मोठी अडगळ असते. आपण जसे की सुकलेल्या फुलांच्या माळा, काडीपेटी, इतर साहित्य, पण हे सर्व चुकीचं आहे. देवघरावर अशा वस्तू ठेवू नयेत. प्राचीन मूर्तीचे भग्न अवशेष देखील येथे ठेवू नयेत. जास्त फोटो, जास्त मूर्त्या किंवा एका देवाचं डबल फोटो किंवा मूर्ती असू नये.
Shivani Dhumal, news eighteen Marathi, Pune.